नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे घरामध्ये पांढरं झुरळ दिसलं तर कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये झुरळ असतं, कधी ना कधी प्रत्येकाच्या घरामध्ये झुरळ होतात किंवा प्रत्येकाने झुरळ कधी बघितलेले असतात. कधी झुरळ उडताना दिसतात, कधी झुरळ मोठ्या प्रमाणावर वाढतात, तर कधी कधी बाहेरून एखादं झुरळ घरामध्ये उडून येताना आपल्याला दिसतं. एवढंच नाही तर कधी घरामध्ये आपल्याला पांढरं झुरळसुद्धा दिसतं. अनेकांनी पांढरं झुरळ बघितलं असेल किंवा काहींनी कदाचित बघितलं नसेल, परंतु जर घरामध्ये पांढरं झुरळ दिसलं तर कोणते संकेत असतात असा एक प्रश्न मला विचारण्यात आलेला आहे, म्हणून आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. जर पांढरं झुरळ आपल्याला दिसलं तर त्याचे कोणते संकेत असतात. तर मंडळी, घरामध्ये पांढरं झुरळ दिसणं हे अतिशय शुभ संकेत मानले जातात. विशेषतः हे लक्ष्मी प्राप्तीचे संकेत असतात. संकेतांच्या बाबतीत एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, ज्या गोष्टी दुर्मिळ असतात किंवा ज्या शक्य नसतात किंवा थोड्या विचित्र किंवा अपवादात्मक स्थितीमध्ये काही गोष्टी दिसतात त्याचे काही नकळत लाभ आपल्याला मिळत असतात, असे संकेत मानले जातात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये झुरळ का होतात. तर मंडळी, घरामध्ये जेव्हा किचनमध्ये तुम्ही झुरळांना खाण्यासाठी जेव्हा काही वस्तू ठेवतात, म्हणजे तुम्ही किचन जर स्वच्छ ठेवलं नाही, घरामध्ये खाण्याचे पदार्थ जर उघड्यावरती असतील आणि तुमच्यामध्ये बाहेरून जर एखादं झुरळ आलं तर झपाट्याने तुमच्या घरामध्ये झुरळांची संख्या वाढून जाते. आणि मग अशा वेळेला खूप मोठा प्रश्न पडतो की आता या झुरळांचं काय करावं. घरातील महिला वर्ग तर अतिशय परेशान होतात आणि कधी कधी तर असं होतं की झुरळानं कितीही मारण्याचा प्रयत्न केला तरी ते कमी होत नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे की झुरळ जर घरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढले तर हे धनहानीचे, हे नुकसानीचे संकेत आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे घरामध्ये जर मोठ्या प्रमाणावर झुरळ झाली तर ते अशुभ संकेत मानले जातात. आता तुमच्या घरामध्ये झुरळं नसतील आणि अचानक एखादं झुरळ तुम्हाला घरात उडून येताना दिसलं, हे मात्र एखादी अशुभ घटना किंवा एखादी अशुभ बातमी तुमच्या कानावर पडेल असे संकेत असतात. या उलट घरामध्ये एखादं झुरळ असेल आणि ते उडून तुम्हाला बाहेर जाताना दिसलं किंवा बाहेरून एखादं झुरळ उडत उडत आलं आणि परत ते घराबाहेर गेलं, हे मात्र तुम्हाला आगामी काळामध्ये तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारेल असे संकेत असतात. स्वप्नशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर झुरळ अचानक उडणं, काहींच्या मते अचानक झुरळ उडताना दिसणे हे लाभाचे संकेत असतात. तर आजचा महत्त्वाचा विषय आहे मंडळी, तो म्हणजे पांढरं झुरळ. घरामध्ये कधीतरी तुम्ही आवराआवर करतात किंवा एखाद्या घरामध्ये जास्त झुरळ झालेलं असतात किंवा कधीतरी एखादं तुम्ही पुस्तकं चाळत असताना तुम्हाला एखादं पांढरं झुरळ दिसतं किंवा आवरताना तुम्हाला पांढरं झुरळ कधीतरी दृष्टीस पडतं आणि हे जे पांढरं झुरळ जेव्हा तुम्हाला घरामध्ये दिसतं ना त्यावेळेला हे लक्ष्मी प्राप्तीचे शुभ असे संकेत असतात, धन लाभाचे सुद्धा हे संकेत मानले जातात. झुरळांबाबत एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तुमच्या घरामध्ये झुरळं खूप झाली असतील तर हे तुम्हाला धनहानी होण्याचे सुद्धा संकेत असतात. एवढंच नाही तर घरामध्ये जर तुम्हाला झुरळ उडताना दिसले तर हे तुम्हाला उधळपट्टी होण्याचे, मोठ्या प्रमाणावर खर्च वाढण्याचे किंवा घरामध्ये वादविवाद, कटकटी, अडचणी वाढण्याचे सुद्धा हे संकेत असतात. तर मंडळी, निसर्गातले प्राणी असतील, पशु पक्षी, झाडं हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतात, कारण प्रत्येकामध्ये काहीतरी वैशिष्ट्ये असतात आणि त्या संकेतांचा जर आपण योग्य वापर केला तर त्याचा नक्कीच आपल्याला आपल्या जीवनामध्ये फायदा करून घेता येतो. आत्ताच्या काळात अनेकांना असं वाटतं की काय बाबा झुरळ उडणं, पाली दिसणं किंवा सरडा दिसणं हे तर नैसर्गिक आहे, हे तर येतच असतात आणि मग त्याचे कसले आले संकेत, ही तर अंधश्रद्धा आहे, असं अनेक लोकांना असं वाटतं. परंतु गेल्या अनेक वर्षे मी जेव्हा अभ्यास करतो आणि मी बघत असतो आणि जेव्हा अशा घटना घडल्यानंतर त्यानंतर काय घडतं याचा जेव्हा मी बारकाईनं अभ्यास केला तर माझ्या असं लक्षात आलं की ज्या लोकांमध्ये सिक्स्थ सेन्स जागृत आहे किंवा ज्यांचा सिक्स्थ सेन्स स्ट्रॉंग आहे त्यांना ह्या ज्या निसर्गात घटना घडत असताना त्यांचा अर्थ कळत असतो आणि त्यांनी जर योग्य अर्थ लावला तर नेमकी त्याचा त्यांना फायदा करून घेता येतो. पण नुकसान जर होणार असेल तर ते नुकसान टाळता येतं. तर मंडळी, झुरळांबद्दलचा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.